आणि सुरुवातीलाच बातमी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात आढावा घेतला जाणार आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन दर्शन सुद्धा ते घेतील. तर मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच नाशकात पोहोचतायत. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही कायम आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या दौऱ्याकडे लक्ष असेलच. कालच देवेंद्र फडणवीस नाशिकमध्ये आलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिक दौऱ्यावर आहेत. कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात ते आढावा घेतील, तर त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन ते दर्शन सुद्धा घेतील. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच नाशकात पोहोचलेत. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही कायम आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्या आजच्या दौऱ्याकडे विशेष लक्ष असणार आहे. तर कालच देवेंद्र फडणवीस नाशिकमध्ये पोहोचले. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण कोटूर. किरण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिक दौऱ्यावर आहेत, नाशकात ते पोहोचलेले आहेत. त्यांच्या या दौऱ्याची रूपरेषा काय असेल?
प्रज्ञा, अतिशय महत्त्वाचा हा दौरा असणार आहे, कारण मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच देवेंद्र फडणवीस हे नाशिकमध्ये आलेले आहेत. आज संपूर्ण दिवसभर ते नाशिकमधले वेगवेगळे कार्यक्रमाला जे उपस्थित राहणार आहेत. कालच रात्री ते नाशिकमध्ये मुक्कामी दाखल झालेले आहेत. नाशिकच्या याच रेस्ट हाऊसमध्ये ते काल रात्री हे दाखल झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. मोठ्या प्रमाणात बंदोबस्त सुद्धा इथे लावण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतं. अगदी काही वेळानंतर ते इथून त्र्यंबकेश्वरला जातील, त्र्यंबकेश्वरमध्ये ते दर्शन घेतील आणि आगामी कुंभमेळा जे आहे त्या सगळ्या अनुषंगाने काही स्थानिक लोकांशी चर्चा करतील अशा पद्धतीचं माहिती मिळते. आणि त्यानंतर ते नाशिकमध्ये येतील आणि पुन्हा एकदा नाशिकच्या याच रेस्ट हाऊसमध्ये आल्यानंतर इथले काही वरिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, या अनेक अधिकाऱ्यांसह ते नाशिकच्या आगामी कुंभमेळा नियोजनासंदर्भात बैठक घेणार आहेत. गिरीश महाजन असतील किंवा दादा भुसे असतील किंवा जे नाशिकमधले वेगवेगळे लोकप्रतिनिधी असतील, हे सगळेजण या बैठकीला जे ते उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. आणि त्यानंतर एका जे उद्योजकांच्या कार्यक्रमाला सुद्धा मुख्यमंत्री ते उपस्थित हे राहणार आहेत. अशा पद्धतीचं त्यांचं आजचं संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाशिकचा पालकमंत्री पदाचा अजूनही वाद जो आहे तो अद्याप कायम आहे.
जी
गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकचं पालकमंत्री पद हे ठरलेलं नाहीये किंवा कोणालाही दिलेलं नाहीये आणि त्या संदर्भात आज काही मुख्यमंत्री बोलतात का हेही बघणं महत्त्वाचं असणार आहे. अशा वेगवेगळ्या अँगलनी आजचा दौरा हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय, कारण आगामी कुंभमेळा हे एक महत्त्वाचा धार्मिक कार्यक्रम असणार आहे.
जी
त्यामुळे आगामी कुंभमेळ्यासंदर्भात आज काही नवीन घोषणा मुख्यमंत्री नाशिकमध्ये करतात का तेही बघणं महत्त्वाचं असेल.
ठीक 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 किरण, पाहायला गेलं तर नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही कायम आहे तुम्ही बोलल्याप्रमाणे. आणि दुसरं म्हणजे हाच पालकमंत्रीचा तिढा या दौऱ्यात सुटेल का? आणि दुसरं म्हणजे गिरीश महाजन यांच्याकडे पालकमंत्री पद जाण्याची दाट शक्यताही वर्तवण्यात येते. जर गिरीश महाजनांकडे हे पालकमंत्री पद गेलं तर दादा भुसे कमालीचे नाराज असतीलच. या संदर्भात अधिकची माहिती.
आजच्या या बैठकीला दोन्ही मंत्री असणार आहेत, कारण मध्यंतराच्या काळामध्ये नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपकडे जाईल अशा पद्धतीच्या बातम्या आलेल्या होते. दिल्लीवरनं हे ठरलेलं आहे असंही सांगण्यात आलेलं होतं, पण मध्यंतराच्या काळामध्ये हा निर्णय आहे तो मागे पडलेला आहे. आज मुख्यमंत्री नाशिकमध्ये, नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीचा वाद अद्याप कायम आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आज नाशिकमध्ये मुख्य मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच नाशिकमध्ये येत आहेत. त्यामुळे आज या सगळ्या विषयावरती चर्चा होण्याची शक्यता आहे, कारण या बैठकीला काही लोकप्रतिनिधी सुद्धा असणार आहेत आणि गिरीश महाजन आणि दादा भुसे हे दोन्ही मंत्री आजच्या मीटिंगला असणार आहेत.
जी
त्यामुळे पालकमंत्री पदाच्या या संपूर्ण वादावरती मुख्यमंत्री काही एकूण चर्चा करतात का, काही इथे निर्णय जे आहे ते होतो का, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
पण वेगवेगळ्या अँगलनी आजचा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. त्यामुळे मुख्यमंत्री आज नाशिकमध्ये नेमकं काय काय घोषणा करतात आगामी कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात हे देखील बघणं महत्त्वाचं असेल.
जी जी नक्कीच किरण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याकडे लक्ष असेलच. तुर्तास दिलेल्या धन्यवाद माहितीबद्दल.